C MARATHI, चर्चाही होणारच.
रंगदेवता श्री गणराया आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा गणेश चतुर्थी हा सण संपूर्ण देशात, विशेष करून महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक जण या उत्सवात सहभागी होऊन मोठ्या भक्तिभावानं बाप्पाची सेवा करतात. या उत्सवात मंडळांचा सहभाग फार मोठा असतो. प्रत्येक गल्लीत गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. यावेळी विविध कार्यक्रम घेतले जातात. रोज एक नवीन कार्यक्रम. अशाच पद्धतीनं अब्दुललाट येथील गेली 30 वर्ष कार्यरत असणारे श्री गांधी ग्रुप तरुण मंडळ यांनी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगणारा आणि त्यांच्या मावळ्यांची पराक्रम सांगणारी डिजिटल देखावा सादर केला होता. महाराजांनी जिंकलेले किल्ले यांचं सुरेख माहिती लावली होती. विसर्जन मिरवणूक वेळ पारंपरिक पद्धतीनं शिवकालीन दानपट्टा, ढोल पथक, लेझिम पथक, टिपरी पथक आणि महिलांचा प्रचंड सहभाग अशा पद्धतीनं एक पारंपरिक मिरवणूक काढून गावापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला. या उपक्रमाची दखल घेऊन कुरुंदवाड पोलीस स्टेशन तसेच हातकणंगले तालुका, शिरोळ तालुका येथील अनेक मंडळांनी काढलेल्या पारंपरिक मिरवणुकीची दखल घेऊन गणराया अवॉर्ड 2025 आयोजन केलं होतं. नुकताच घोरपडे नाट्यगृह इचलकरंजी इथं गणराया अवॉर्ड पुरस्काराचं वितरण पोलीस जिल्हा प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं. यावेळी शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीतील अब्दुललाट गावातील गांधी ग्रुप तरुण मंडळ यांना 2025 सालचा प्रथम क्रमांकाचा गणराया अवॉर्ड पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी या मंडळातील लहान तरुण मुलांनी घोरपडे नाट्यगृह इथं मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक दाखवलं. त्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या मंडळाचे अध्यक्ष सचिन सुतार, राजेंद्र गाढवे, जमीर जमादार, पत्रकार अख्तर मकानदार, विशाल आर्गे, विश्वास सुतार, सागर लोहार, अमीर मोगल, संभाजी शिंदे, अरुण शिंदे, अनिल कोळी, संजय रायनडे, निलेश कुलकर्णी, सुनील शिंदे, आनंद शिंदे, केदार जाधव, नितीन मंचे, कार्तिक नावरे यांच्यासह शिवाजी सुतार यांनी हा पुरस्कार स्वीकारला. अब्दुललाटमध्ये गांधी ग्रुप तरुण मंडळ यांचं गावातून कौतुक होत आहे.